नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शेती व्यवसाय करत असताना अनेक छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपघात ही अशी एक गोष्ट आहे ज्यामुळे संपूर्ण कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळं शेतात काम करताना आपल्याला इजा होऊ नये किंवा अपघात होऊ नये याची आपण पुरेपूर काळजी घेतलीच पाहिजे. मात्र कधी कधी अनावधानाने किंवा नजर चुकीने अपघात होऊन त्यातून आपल्याला गंभीर इजा होऊ शकते किंवा प्रसंगी आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. आणि अशाच वेळी आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षेची गरज असते आणि अशा बाक्या प्रसंगात तुम्हाला विमा फार मदतीचा ठरतो. मित्रांनो, विमा म्हटलं म्हणजे लगेच प्रीमियम किंवा हप्ता भरायची चिंता करू नका. आजच्या भागात तुम्हाला अगदी मोफत असणाऱ्या विमा योजनेबद्दल सांगणार आहोत. मात्र तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अपघातातून शेतकरी कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकारनं एकोणावीस एप्रिल दोन हजार तेवीस या दिवशी gopinath munde अपघात विमा योजना सुरू केलेली आहे. याच्या अंतर्गत तुम्ही दोन लाख रुपयांपर्यंतचा सुरक्षा विमा अगदी मोफत मिळवू शकता. मित्रांनो, ही gopinath munde अपघात विमा योजना नेमकी आहे तरी काय, त्यासाठी किती मदत दिली जाते आणि त्यासाठी काय पात्रता आहेत, यासह अर्ज कसा करायचा आणि कागदपत्रे काय लागतात या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बघूया ही gopinath munde अपघात विमा योजना नेमकं आहे तरी काय. या योजनेअंतर्गत शेती करताना किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकरी कुटुंबातील कर्ता पुरुष अथवा सदस्याला दुखापत किंवा इजा झाली किंवा त्याचा मृत्यू झाला तर सरकारद्वारे आर्थिक मदत केली जात असते, जी दोन लाख रुपयापर्यंत असते. या योजनेसाठी तुम्हाला तालुका कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये अपघात झाल्यापासून तीस दिवसांच्या आत कागदपत्रे जमा करावी लागतात. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अपघातामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झाला किंवा दोन डोळे अथवा दोन हात किंवा दोन पाय जर निकामी झाले किंवा एक डोळा आणि एक हात किंवा पाय जर निकामी झाला तर सुमारे दोन लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान किंवा आर्थिक मदत या विमाधारक व्यक्ती किंवा वारसाला दिली जात असते. त्याचबरोबर डोळा, हात किंवा पाय यापैकी कोणताही एकच अवयव जर निकामी झाला तर एक लाख रुपयांपर्यंतची मदत विमाधारक व्यक्तीला मिळत असते. थोडक्यात काय, तर कोणतेही दोन अवयव निकामी झाले किंवा मृत्यू झाला तर दोन लाख रुपये आणि कोणताही एकच अवयव जर निकामी झाला तर एक लाख रुपये मदत मिळत असते. चला बघूया आता या विमा योजनेमध्ये कोणकोणत्या बाबी कव्हर केल्या जातात.
रस्ते अपघात, रेल्वे अपघात, पाण्यात बुडणे, जंतुनाशकाची विषबाधा होणे, विजेचा झटका बसणे, अंगावर वीज पडणे, सर्पदंश होणे, विंचूदंश होणे, नक्षलवाद्याकडून केली जाणारी हत्या किंवा जंगली जनावरांमुळे होणारा मृत्यू किंवा जखमी होणे इत्यादी कारणास्तव हा विमा शेतकऱ्यांना प्रदान केला जात असतो. या योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी काही पात्रता धारण करणे सुद्धा फार गरजेचे असते. त्यामध्ये विमा मिळवणारा शेतकरी हा खातेदार शेतकरी असला पाहिजे, म्हणजेच त्याच्या नावावर जमीन असली पाहिजे. एका कुटुंबातील किंवा एका खात्यावरील दोन व्यक्तींना हा विमा दिला जाऊ शकतो. त्यामध्ये एक व्यक्ती हा खातेदार स्वतः असतो तर दुसरा व्यक्ती हा कुटुंबातील सदस्य व्यक्ती असतो. ज्यामध्ये खातेदाराच्या आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी किंवा सुनेचा समावेश होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती थोडीशी जरी कामाची वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी बत्तीस रुपये तेवीस पैशांचा हप्ता किंवा प्रीमियम भरावा लागत असला तरी या योजनेची खास गोष्ट म्हणजे हा हप्ता शेतकऱ्यांनी भरणे गरजेचे नसते. शेतकऱ्यांच्या वतीने शासन या विमा योजनेकरिता प्रीमियम भरत असते. या योजनेसाठी काही कागदपत्रांची सुद्धा आवश्यकता असते. ज्यावेळेला अपघात होतो त्यानंतर तीस दिवसांच्या आत कागदपत्रे तालुका कृषी अधिकाऱ्याच्या कार्यालयात सादर करावी लागतात. ज्यामध्ये पूर्वसूचना अर्ज, ज्याला सहपत्र क्रमांक एक या नावाने देखील ओळखतात, तसेच सात बारा आठ मृत्यूचा दाखला, एफ आय आर किंवा पोलीस पाटील यांचा अहवाल, घटनास्थळाचा पंचनामा, वय पडताळणी करण्याकरिता वयाचा पुरावा म्हणजेच जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा ग्रामपंचायतमधील दाखला आणि निवडणूक आयोगाचे ओळखपत्र इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. मात्र यातील कुठलेही ओळखपत्र तुमचे वय सिद्ध करू शकत नसेल किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही त्याऐवजी शपथपत्र देखील देऊ शकता. या सर्व कागदपत्रांचे किंवा अर्जाचे नमुने तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये मिळून जातील. मित्रांनो, या योजनेसाठी कुठल्याही प्रकारे ऑनलाईन अर्ज करण्याची आवश्यकता नसते. अपघाताच्या तीस दिवसांच्या आतच तालुका कृषी अधिकाऱ्याकडे योग्य ती कागदपत्रे सादर करून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या विम्याची रक्कम मिळवू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारने अनेक योजना सुरू केलेल्या असून त्यातलीच ही एक योजना अतिशय महत्त्वाची आहे. त्या अंतर्गत शेतकरी कुटुंबाला कर्ता पुरुष गेल्यानंतर आर्थिक आधार प्राप्त होऊ शकतो. त्याकरिता जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवून त्यांना हा विमा योजना काय आहे याबद्दल नक्की जागरूक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ आणि योजनेच्या व्हिडिओसाठी आमच्या Utkrishi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. पुढील भाग कोणत्या विषयावर हवा हे लिहिण्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्स खुला ठेवतो आणि आजच्या भागात इथेच निरोप घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.